शहापूर बालिका अत्याचार प्रकरणी दुसऱ्या दिवशीही शहर परिसरातील नागरिक महिलांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. त्याचे संतप्त पडसाद आज पाहायला मिळाले. संशयित नराधमाला कठोर शासन व्हावे, त्याचे वकीलपत्र कोणीही घेऊ नये, पीडितेला न्याय मिळावा, तसेच या घटनेचा निषेध करत महिलांनी सायंकाळी साडेसातच्या सुमारास शहापूर चौकातील रस्त्यावर ठिय्या मारून रास्ता रोको केला. यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. अपर पोलीस अधीक्षक यांच्या नावे असलेले निवेदन पोलीस उपनिरीक्षक किशोरी साबळे यांनी रास्ता रोको ठिकाणी येऊन स्वीकारले. ichalkaranji शहापूरमधील बौद्ध समाजाच्या वतीने बालिकेवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यात आला. संपूर्ण समाजाने पीडितेच्या घरी जाऊन धीर दिला. पूर्ण समाज तुमच्या सोबत आहे, काळजी करू नका. न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. नराधमाला कठोर शासनासह फाशीची शिक्षा व्हावी, अन्यथा आम्ही रस्त्यावरची लढाई लढू, अशा संतप्त प्रतिक्रिया यावेळी उमटल्या. यानंतर समाजाचे लोक शहापूर चौकात आले. त्यांनी निषेधाच्या घोषणा देत रस्त्यावर ठिय्या मारला. चारही रस्त्याची वाहतूक ठप्प होऊन रांगा लागल्या. यावेळी आबालवृद्धांसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा हा जिल्हा आहे. इथे जाती धर्माला थारा नाही. बालिका अत्याचार प्रकरणात कोणीही राजकारण आणू नये. दबाव न घेता तपास करावा व तसे दोषारोपपत्र सादर करावे. पीडित कुटुंबाची तक्रार न घेता त्यांना तात्काळ ठेवून चालढकल करणाऱ्या पोलीस अधिकारी यांचे निलंबन करावे. तसेच अशा प्रकारास वेळीच प्रतिबंधित करण्यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात. असे प्रकार पुन्हा घडल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. दरम्यान रास्ता रोको ठिकाणी विविध राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते जमा झाले होते. मात्र यामध्ये कोणी राजकीयांनी हस्तक्षेप करू नये, भाषणे करू नये असे आवाहन समाजाच्या वतीने करण्यात आले. यावेळी जमलेले विविध पक्षाचे राजकीय नेते व कार्यकर्ते परतले. शहापूर प्रतिनिधी रसूल जमादार.